गुड मॉर्निंग मंडळी, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? तर आज आहे तारीख दोन आणि मी आत्ता आलो आहे एअरपोर्टला. तर आता आपल्याला जायचं आहे ते म्हणजे डिपार्चरला. वडक्कम वडक्कम, नमस्कार नमस्कार. हे आहे terminal two, terminal two international airport आहे मुंबईचं. आणि जसं तुम्हाला माहितीच आहे, ही आपली बॅग आणि मी चाललो आहे ते म्हणजे लडाखला. तर हे आहे आपलं टर्मिनल टू इंटरनॅशनल एअरपोर्ट. जे येणारे असतात, जे अरायवल म्हणतो आपण त्याला, ते इथे, आणि डिपार्चर आपल्याला इकडनं वरती जावं लागतं. तर मी आणि माझ्यासोबत अजून एक माझा पार्टनर आहे, तर तो ऑलरेडी आलेला आहे एअरपोर्टला आणि मी आता चाललो आहे आतमध्ये. सो इथून आता मी आत चाललो आहे. हे आहे गेट नंबर पाच. इथे तुम्हाला तिकीट आणि तुमचं I D दाखवायला लागतं. तर आपले दोन्ही बोर्डिंग पास मिळालेत, कारण आपलं वाया फ्लाईट आहे. सो दोन्ही बोर्डिंग पास घेऊन मी आता चाललो आहे आतमध्ये. इकडनं आपल्याला आतमध्ये जायचं आहे.
लक्ष द्या, भुजला जाणारे एअर इंडियाचे विमान सहा शून्य एक आता द्वार क्रमांक पासष्ट ए वरून उड्डाण करेल.
Head down the highway side, cold wind, but it feels right. With you, I'm heavy breathing. Feels like I'm lucid dreaming. I'm not usually the type to rush into the night. This time I can't be speeding. I'm taking it slow, but I just want more. I'm taking it slow, Just go with the flow. I'm taking it slow, but I just want more. I'm taking it slow. Just go with the flow. I'm taking it slow. My knees on the floor. I'm begging for more. It's you I adore. You took me to see Versailles in the middle of July. I'm falling to the deep end, giving into my feelings. Afraid to go on this ride. I'm scared to crash inside.
Finally लेहला land केलं आहे आम्ही आणि या इथे असे टॅक्सी असतात आणि आपल्याला टॅक्सी बुक करायला लागते आपल्याला तिथे वरती. सो चला, बघा तात्या हात दाखवतोय, कोण आहे तात्या माहीत नाही. तर मंडळी लँड केलंय आता आणि टॅक्सीचं वेट करतोय, कारण माझा जो ओळखीचा टॅक्सीवाला आहे तो मला घ्यायला येतोय. तर बघूया, एक थोडा वेळ लागेल. माझ्या मागेच एअरपोर्ट आहे, पण शूटिंग करायला अलाउड नाही आहे, फोटोग्राफी अलाउड नाही आहे. सो जास्ती इथे मी शूटिंग वगैरे काही करू शकत नाही. सो डायरेक्ट चाललोय मी आता हॉटेलला. ओके मंडळी, तर अशा प्रकारे मी आलेलो आहे माझ्या हॉटेलला, ज्याचं नाव आहे चो पॅलेस. इकडे त्यांनी नेम प्लेट लावलेली आहे वरती. सो चो पॅलेस हे नाव आहे आपल्या हॉटेलचं आणि माझ्या मागेच माझं हॉटेल आहे. आणि इकडे जस्ट एक सिम्पल आहे, सगळं एकदम सिम्पल असतं, म्हणजे असं काही हायफाय असं काही नाही तुम्हाला मिळणार. नॉर्मल जसं होमस्टे वगैरे असतात तसं. आणि आल्या आल्या आपलं स्वागत जे आहे ते कुणी केलंय ते दाखवतो तुम्हाला. हे बघा, फ्रेश ॲपल लागलेले तिथे.
आणि हे यांचे घरचे ॲपल आहेत आणि याच्यात ॲपल गोळा करतात ते, ह्याच्यात साठवतात, साठवून ते त्यांच्या आतमध्ये स्टोरेज जिथे असेल तिथे नेतात. अजून पण प्लांटेशन्स आहेत त्यांचे. आ, हे बघा इथे समोरच अजून तुम्ही बघितलात तर फुल ॲपल लागलेले आहेत. आणि हे एक जे झाड आहे, हे एक झाड कमीत कमी म्हणजे शंभर ते दोनशे किलो आपल्याला ते ॲपल देतं. तर विचार करा, एक झाड आणि शंभर ते दोनशे किलो उत्पादन. आणि असे त्यांच्याकडे या लाईनीत पाच सहा झाड आहेत आणि तिकडे दहा बारा एक झाड आहेत. तर हे बघा, अ, इकडे ब्रेकफास्टला नॉर्मली फ्रूट्समध्ये ॲपल्स असतात. तर जाऊया पटकन रूममध्ये, तुम्हाला एक क्विक रूम टूर दाखवतो आणि मी घेणार आहे छोटासा ब्रेक आणि डायरेक्ट भेटणार आहे आपण संध्याकाळी, कारण झोप झालेली नाही. तुम्ही माझ्या चेहऱ्याकडे बघत असाल तर झोप बिलकुल झालेली नाही आहे. सो मला पहिले झोपेची गरज आहे, तर मी झोपणार आहे. अशा प्रकारे आपली ही रूम आहे. माझं सामान इकडे आलेलं आहे आणि इकडे वॉशरूम आणि हे आपण आता सध्या मोबाईलने शूटिंग करतोय. तर जरा आता फ्रेश होतो, फ्रेश होऊन जरा झोप काढतो, कारण रात्रीपासून झोप नाही आहे. सो झोप काढतो आणि भेटूया संध्याकाळी. तोपर्यंत good night, bye bye.
Two hours later.
Hello, तर जस्ट आत्ता उठलो आहे, संध्याकाळचे साडेसहा वाजलेत आत्ता आणि आम्ही चाललो आहे जरा मार्केटला राऊंड मारायला. आणि पहिला दिवस असल्या कारणाने आज काही नाही, फक्त रेस्ट. हा पहिल्या दिवशी नॉर्मली रेस्टच करतात. सो आता मी चाललेलो आहे ते म्हणजे माझ्या मार आपल्या इथे मार्केट आहे, लोकल मार्केट लेहचं, तर लेहच्या मार्केटला चाललो आहे. तर आजच्या व्हिडिओसाठी एवढंच आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर मी पूर्ण माझी जर्नी दाखवणार आहे यामध्ये आणि मी खूप छान छान असे व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी आज जास्ती काही नव्हतं, जस्ट एक मुंबई टू लेह ही फ्लाईट जर्नी आणि माझं हॉटेल आत्ता तुम्हाला दाखवलं. सो भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत good night, sweet dream, take care, bye bye. तर मंडळी असंच चालत चालत आलेलो मार्केटमध्ये आणि पहिला दिवस असल्यामुळे जरा दम लागलाय. हे आहे लेहचं लोकल मार्केट. जस्ट एक राऊंड मारणार आणि लगेच रूमवर रेस्ट.
You took me to see Versailles in the middle of July.
so भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत good night, sweet dream, take care, bye bye.
I'll fall into the deep end, giving into my feelings. Afraid to go on this ride. I'm scared to crash inside. This time I might be speeding. I'm taking it.